ahmednagar शहरातील विविध प्रश्नांबाबत भाजप शिष्टमंडळाने मनपा आयुक्तांची भेट घेत चर्चा केली आहे. सणासुदीचे दिवस जवळ येत असून नगर शहरामध्ये आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला असून डेंग्यूचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसत असून घाणीचं साम्राज्य पसरलंय. घरोघरी घंटागाडी देखील वेळेवर येत नाही. मोकाट जनावरं, मोकाट कुत्रे, विस्कळीत पाणी पुरवठा आदी विविध प्रश्नांमुळे शहरातील नागरिक चांगलेच त्रस्त झालेत. शहरात खड्ड्यांचं साम्राज्य असून ते सणासुदीच्या आधी बुजवावं. शहरात सुरू असलेल्या रस्त्यांबाबतच्या दर्जाकडे विशेष लक्ष देत दर्जेदार रस्ते निर्माण करावे. यापूर्वी एकाच रस्त्यावर कोट्यावधी रुपयांचा खर्च झाला असून नागरिकांच्या पैशाचा दुरुपयोग होऊ नये याकडे विशेष लक्ष द्यावं अशी मागणी भाजप शिष्टमंडळाने आयुक्तांकडे केली आहे. यावर सकारात्मक चर्चा झाली असून आयुक्तांनी तो प्रश्न जातीनं लक्ष घालत सोडवावे अशी मागणी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी केली. ahmednagar शहरातील विविध प्रश्नांबाबत भाजप शिष्टमंडळाने मनपा आयुक्तांची भेट घेत चर्चा केली. यावेळी भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी सभागृह नेते रवींद्र बारसकर, विधानसभा अध्यक्ष महेंद्र भैया गंधे, महिला अध्यक्षा प्रिया जानवे, गीता गिल्डा, माजी नगरसेवक रामदास आंधळे, नितीन शेलार, सचिन पारखे, राजेंद्र सातपुते, दत्ता गाडळकर, बाळासाहेब गायकवाड, बाळासाहेब सानप, बंटी ढापसे, गोपाळ वर्मा, मनोज ताठे, अरुण शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा याकरिता मनपा आयुक्तांशी चर्चा झाली असून हा प्रश्न राज्य सरकारकडे प्रलंबित आहे, तो सोडवण्यासाठी भाजप पाठपुरावा करेल. मनपा कर्मचारी हे शहरातील महत्त्वाचा घटक असून त्यांच्यामार्फत नागरिकांचे विविध प्रश्न मार्गी लावले जात असतात. तरी सातवा वेतनाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे अशी माहिती भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी दिली.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगर शहरातल्या महानगर क्षेत्रातल्या समस्यांबाबत माननीय आयुक्त साहेब यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी, विविध प्रश्नावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. त्याबाबत सविस्तर अशा प्रकारची चर्चा नगर शहराच्या आरोग्यासंदर्भामध्ये असेल, कचऱ्याच्या संदर्भामध्ये असेल, घंटागाड्यांच्या संदर्भामध्ये असेल, कल्याणनगरच्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये असतील, त्याचप्रमाणे नगर शहरातील मोकाट जनावरं, कुत्रे यांच्या संदर्भामध्ये आणि त्याचप्रमाणे जे नगर शहरामध्ये जे खड्ड्यांचं जे मोठ्या प्रमाणावर जे प्रस्थ दिसतंय, अनेक ठिकाणी अपघात होत आहेत, अनेक ठिकाणी लोकांच्या सणासुदीच्या काळामध्ये लोकांची अव्यवस्था होते आणि त्या दृष्टिकोनातून खड्डे बुजवले जावेत. जे रस्ते सध्या चालू आहेत ते गणपती बसण्याच्या अगोदर ते पूर्ण व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त केली. त्याचप्रमाणे जी कर्मचारी वर्ग जो सातव्या वेतन आयोगासाठी गेल्या 5 दिवसापासून उपोषणास बसलेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये देखील आम्ही कर्मचारी आणि कामगार संघटनेबरोबर चर्चा केली. 5 दिवसापासून ते त्या प्रश्नासाठी झगडत आहेत. त्यांची परिस्थिती देखील अत्यंत बिकट झालेली आहे. काही जणांना श्वासोश्वास घ्यायला त्रास होतोय. अशा परिस्थितीमध्ये त्यांना सलाईन लावणं आवश्यक आहे, दवाखान्यामध्ये ॲडमिट करणं आवश्यक असताना सुद्धा केवळ कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी ते आज उपोषण स्थगित करायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये शासनाला देखील आम्ही विनंती करणार आहोत की जो सातवा वेतन आयोग महानगरपालिकेचा नगरच्या लवकरात लवकर तो मिळावा आणि नगर शहरातील जी गंज बाजार म्हणजे फुले मार्केटमधली जी मुतारी आहे त्या ठिकाणी देखील तिचंसुद्धा काम मंजूर आहे आणि ते मंजूर असतानासुद्धा त्या ठिकाणी काम होत नाही, ते पूर्णावर त्याला सुरुवात करावी. आणि नगर शहरातल्या अनेक प्रश्नाच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. त्याबाबत चांगल्या प्रकारचा कॉग्निझन्स ते घेण्यास तयार आहे आणि एक चांगली अनुकूल अशा प्रकारची सकारात्मक अशा प्रकारची चर्चा माननीय आयुक्त साहेबांच्या बरोबर आमची झालेली आहे. आम्हाला वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये ज्या आम्ही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, ज्या प्रश्नासंदर्भामध्ये त्यांना भूमिका मांडलेली आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.